Shri Swami Samarth. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज आपण अन्नपूर्णा माता आणि तिचे महत्त्व जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या देवी देवतांची पूजा केली जाते. त्यात अन्नपूर्णा देवी विशेषतः हिंदू धर्मात मान्यता असलेल्या देवतांमध्ये पूजनीय आहे. तिला जगदंबेचे रूप मानले जाते, जी संपूर्ण जगावर राज्य करते. या जगदंबेच्या अन्नपूर्णा रूपाने जगाचे भरण पोषण करते. हिंदू धर्मामध्ये भक्ती आणि अन्नाचा नैवेद्य दाखवणे याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे देवी अन्नपूर्णा ही एक लोकप्रिय देवता मानली जाते. अन्नपूर्णा देवी ही पार्वतीचा अवतार आहे असे मानले जाते. सनातन धर्म माता अन्नपूर्णाच्या कृपेनेच सजीवांना अन्न मिळते, म्हणून तिला अन्नदा या नावानेही पूजिले जाते. जिने वाढलेल्या भिक्षान्नामुळे स्वतः शिव आणि त्यांचा विश्वसंसार तृप्त होतो, परिपूर्ण होतो, अशी ती आदिशक्ती अन्नपूर्णा या नावाने प्रसिद्ध आहे. भिक्षाटन करणाऱ्या दिगंबर शिवाचा संसार सुरळीत चालला आहे, कारण त्यांच्या घरी साक्षात अन्नपूर्णा माता आहे. अन्नपूर्णा माता नेहमी अन्नदान करण्यात तल्लीन असते. भगवती अन्नपूर्णा ही पृथ्वीवरील कल्पकतेची मूर्ती आहे, कारण ती तिच्या भक्तांना मनोवांछित फळ प्रदान करत असते. भगवान शंकर स्वतः अन्नपूर्णा मातेची स्तुती करताना म्हणतात, माझ्या पाच मुखांनीही अन्नपूर्णेची संपूर्ण स्तुती मला गाता येत नाही. अन्नपूर्णा या देवतेला एक अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. प्रत्येक घरात देवी देवतांना, गुरूंना नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर लगेच अन्नपूर्णेलाही दाखवला जातो. इतके अन्नपूर्णा देवीचे महत्त्व आहे. यासंबंधी शंकर पार्वतीची कथा प्रसिद्ध आहे. अन्नाचे एवढे महत्त्व श्री शंकरांनाही मान्य नव्हते. दोघांचा वाद झाला आणि पार्वती रुसून निघून गेली. पार्वती म्हणजे प्रत्यक्ष अन्नपूर्णाच. तीच निघून गेल्यावर जगात सर्वत्र हाहाकार माजला. अन्न नसल्यामुळे लोकांचे हाल सुरू झाले. शेवटी पार्वतीलाच दया आली आणि ती अन्नपूर्णेच्या स्वरूपात काशीला अवतीर्ण झाली. तिने अन्नदान सुरू केले. भगवान श्री शंकरांनाही मधली सगळी परिस्थिती अनुभवाला आल्यामुळे अन्नाचे महत्त्व समजले आणि ते स्वतः कटोरा घेऊन पार्वतीकडे भिक्षा मागायला आले. अन्नपूर्णेचे पहिले मंदिर त्यामुळेच काशीला आहे. जीवाची प्रवृत्ती ऐहिक असो वा आध्यात्मिक, स्वार्थी असो वा परोपकारी, अन्न ही त्याची प्राथमिक आणि अपरिहार्य आवश्यकता आहे. अशा या जीवनहेतू अन्नाची अधिष्ठात्री देवता म्हणजेच अन्नपूर्णा. आपल्याही जीवनात अन्नाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. समस्त प्राणीमात्र अन्नाशिवाय जगू शकत नाहीत. अन्न शरीराला शक्ती पुरवते आणि जीवनाची नवी उमेद सतत देत राहते. अन्न खाल्ले की शरीराला एक प्रकारचे समाधान मिळते. म्हणूनच अन्नदानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले गेले आहे. अन्नदानाकरिता जे अन्न शिजवले जाते ते अन्न सुग्रास असले पाहिजे. अन्न बनवणाऱ्याची मनस्थिती समाधानी असली पाहिजे. त्यांनी ते अन्न समाधानाने बनवलेले असले पाहिजे. तेच पदार्थ घेऊन वेगवेगळ्या लोकांनी बनवलेल्या अन्नाची चव वेगवेगळी असते. याचे कारणच हे की अन्न बनवणाऱ्याच्या वासना आणि मनस्थिती त्या अन्नात उतरत असतात. म्हणूनच घरच्या अन्नपूर्णेला नेहमी समाधानात ठेवले गेले पाहिजे. तिने सुचिरभूत होऊन अन्न शिजवले पाहिजे. आपल्याकडे मुलीला सासरी जाताना अन्नपूर्णेची मूर्ती त्यासाठीच दिली जाते. तिने अन्नपूर्णेची सेवा उपासना करून उत्तम अन्न कुटुंबियांना खायला घालून कुटुंब सुखी करावे अशी अपेक्षा त्यामागे असते. आपल्या अनेक वासना या अन्नाद्वारे पूर्ण होत असतात. पुष्कळसे संन्याशीही असे आहेत की ज्यांच्या वासना अन्नात अडकून बसलेल्या असतात. खाण्याच्या अनेक इच्छा अपूर्ण असतात. शरीर आहे तिथे वासना असणारच, त्या पूर्ण झाल्याशिवाय संपत नाहीत. मित्रमंडळ जमा करून चिवड्याचा ढीगचा ढीग फस्त करताना कसा आनंद मिळतो हे अनेकांनी अनुभवले असेल. शेवटी जीवन हे आनंदी निर्मितीसाठीच आहे. छोट्या छोट्या गोष्टीत सुद्धा खूप आनंद भरला आहे, परंतु आपल्याला त्याची कल्पनाच नसल्यामुळे तो आनंद आपण घेत नाही. अन्नामुळे शरीरात चैतन्य उत्पन्न होते. अगदी शरीर सोडल्यानंतर सुद्धा या चैतन्याची आवश्यकता लिंगदेहाला असते. उत्तम अन्न हे शरीराला समाधान प्राप्त करून देते. शुचिर्भूत होऊन आनंदी वृत्तीने स्वयंपाक करण्याची आवश्यकता आहे आणि ते वातावरण घरातल्या सर्व लोकांनी निर्माण करून द्यावे. त्या अन्नात प्रेम असते, म्हणूनच आईच्या हातचे अन्न आपल्याला सगळ्यात गोड वाटते. केलेला स्वयंपाक हा आपण प्रत्यक्ष परमेश्वरासाठी करतो ही भावना करून जर केला तर तो अतिशय उत्तम होतो. म्हणूनच नैवेद्याचे अन्न हे अतिशय चविष्ट असते. उत्तम संसार करून सर्व प्रकारच्या वासना भोगून पूर्ण केल्या पाहिजेत, तेव्हाच माणूस परमेश्वर चिंतनाकडे वळू शकतो. असमाधानी माणूस ध्यानधारणा करू शकत नाही. आपले सर्व ऋषीमुनी हे विवाहित दाखवले आहेत आणि सर्व प्रकारचे भोग भोगून वासनाक्षय करूनच ते पूर्णत्वाला पोहोचले आहेत. संपूर्ण विश्वाची माता अन्नपूर्णेची पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा मातेच्या भक्ताचे भांडार नेहमी धन आणि धान्यांनी भरलेले असते. Shri Swami Samarth.